नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन इलय मी या. तर आता मी या मांगराकडे येईल आमच्या. तर आता 3 वाजल्यात. सकाळची आयडीची लावणी करून झालेली असतात, तर आता संध्याकाळची असतात, तर ती बघण्यासाठी इलय. आणि आमची परड्यातली आता भाजी पण इली आहे. त्याच्यानंतर आम्ही 2 वेळा लाल भाजी खाल्लं, तर जरा परड्यावर पण नजर टाकूची आहे. तर चला मग बघूया आमच्या कामा केलेल्या माणसांनी चहा पाणी घेतल्याने काय. तर चला.
म्हशीक माराक गेले काय बा?
चाय नको माका.
म्हशीक माराक गेले.
चाय.
आता जेवण बिवण झालं, आता तरो काढूक जातो आणि आता ही बाकी फोन पण लायतले.
हो. हा.
आता जेवण झाला आणि आम्ही आता जेवलो बिलो, आता चाय पाणी खाऊन लावणी करू जातले आणि आम्ही तरो काढतो.
आता तुका चाय हा पेले पेले नाही.
चाय पी रही है.
त्या आज्याकडे दी दी माका मध्ये दी त्या आज्याकडे रंगू म्हणती माऊ माझ्याकडे गेलं तरी उयो पाहिजे.
तुका बघ पीत जातोय ना मी.
आता सगळेजण लावणीक चालली आहेत आणि भाऊकडे चाललो आहे.
लावणी चालली आहे.
शिपा गेलंय ना ती सगळ्यांनी बघले.
होय.
भाजी एक मग तडे.
मंडळी, मी आपण आता खाली जात आहे, लावणी करूक लागतंय. बघूया, हात झाले तर लावण्या तेवढे खराब. वापले जाऊ, वापले जाऊ काय लवकर लवकर, तरच मम्मी आमच्या आराम गावतलो. नाही तर मम्मी उठान सुटान पायरातच येतली. तिथल्या कार्यक्रमांका पण नसता जास्त ती. त्या दिवशी जनावर दिसल्यापासून ना आता असं पटकन कडे आवाज येतो ना पत्र्याचा, तरी मनात एका प्रकारची भीती निर्माण होता लगेचच. म्हस तुझ्या त्या वापरीत बसली आणि तडसून गेली पळान भाऊची.
हे बांध
तर आता आमच्या ह्या वापल्याची लावणी करूची नांगरणी करून झालेली आहे, पण मधी म्हस गेली वापले असून, त्याच्यामुळे परत पप्पांका सगळा सारख्या करूचा लागला. चुकान गेली भाऊची म्हस. ह्याच्यात अजून नांगरणी केलेली नाही हा.
अरे उशीर आहे गौऱ्यान सांगल्या माझं सर्व पुरा गोय परत यायचं.
तरो खूप आहे.
हा, तर मग सांग.
तरी याची काळजी करू नको तू.
काय भाऊ गुटो फिरयता. लावणी करूच्या आधी असं गुटो फिरवचो लागता, म्हणजे जमीन व्यवस्थित होता नांगरणी केलेली. चिखल बी हे बघा.
भावाच्या वेट म्हणा सांगता सांगता.
<laughs> तर आता ह्या वापऱ्यात चिखल करून झालेला लायतात तडे आणि हडे आता ट्रॅक्टर धरता बाबा. चालू केला नी आत्ताच. ही आपली नांगरू. तर वापले ते शान पण टाकलेला.
हा, थोडा लावूक जाते तडे. तर मंडळी, मी पेंडिये टाकलंय, लावूक लागले वायच आणि माळ्यावर इलय. डोक्या दुखाक लागला होतला. मस्तपैकी वाऱ्याक विश्रांती घेवची 5-10 मिनटं, कारण की माणसं आमची खूप असत आज लावणेक. तर तडे चालू आहे, संध्याकाळपर्यंत लावणीच चालू असतली. बाबांचा संपला लावून सगळा, एकच वाफो होतो बघा. आणि खालतडे चालू आहे काम. आमच्या ह्या वापल्यात ते सगळं तरव काढूचं आहे, एक वापली असं. तर चला मग थोडा वेळ मी विश्रांती घेते, नंतर बघूया पुढे काय होतात. घराक चाललो भाऊ, आता घराक जाता. अगं टाइम जाऊक नाही हा. बोल गे, बोल परत बोल, काय बोललं ता?
आता बाई सांज झाली आणि आता सगळी एक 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 घराकडसून भावजी जाऊ बाई सगळी जण येत.
मुंबई पुणा उतारता.
मुंबईतून पुण्यातून. आता काय सांज झाली, आता काय करतली?
हो बाबा इला मुंबईकसून सप्तेक.
एक तर तब्येत बरी नाही.
<laughs> तब्येत बरी येते आता गावाकडे येईल आणि.
काल दोनपरा गो ते देऊन इले, तांदूळ भरांक नाही किती म्हणून काय पैसे देऊन इले.
काकी आई इली पुण्याकसून. कधी आज इलाय? सकाळी इला वाटतं बेगिना. श्रीयाजो गेला वरती मांगराकडे. जरा मांगराकडे जाऊन येतो ती आता. तर पप्पा सांज झाली, मेर लावून घेतात हडेसली. उद्या हे वापरे नांगरणी करून ह्याच्यात लावणी करूची हा. आणि ती नवीन जी दिसता आपल्या तिला ती आमची पुण्याची आजी हा. बाबा तडे मांगराकडे गेलो. आज चालू आता आमचा वायंगणाचा काम. आमचा चालू हा मरे.
बापा शिकव घे वधूत.
बापाशी घेतलंय. काय गे, कितके वाजले काय? अजून नाही मामी, सुट्टी जाऊ का? 5:15. अजून टाइम हा. मामी आधी टाइम विचारता. हो, एक साथ दरी खाना म्हणता. तर आता ती वापली लावून झाली. आता सगळेजण कुपळू गेली तर, कारण की ही वापली आणि हे दोन वापले रिकामी करूचे आहेत. तर आता तिनसान जाव केली, एक काकींची वापली रिकामी केली आणि आता आमची पण थोडीशी असा, कारण की उद्या ते सकाळीच वापली नांगरली जातली, त्याच्यामुळे आज बटाटा सगळीजण ती वापलेत बनवली आहेत आणि ती वापली रिकामी करतली आमची. नंतर आम्ही घरा घातलो. तर मम्मी म्हणाली परड्यावर जाऊन ये. तर चला, आज बऱ्याच दिवसांनी आपण परडा बघूया आमचा. भाजी कितकीशी झाली ते त्याच्या <laughs> दोनदा खालू पण आम्ही. चिटक्याची आणि जी रोपं असतात ती इली असतली आहेत. कलिंगणाचे का अजून बिये पण हाडूक नाही. जोपर्यंत ठणठणीत बरा जाणार नाही तोपर्यंत कलिंगणाचे बिये घालूक बी हात घालूचे नाही, कारण की पाणी कलिंगणाच्या हेका खूप भरपूर आहे.
सकाळ संध्याकाळ जितक्या जास्त पाणी असताना तितक्या बरा. आणि मम्मी तर काय नाही म्हणतली आपण, कारण की तिका परडाच असता. तर चला मग. तर भाजी इली आहे, हे बघा मुळे पण मोठे इल्या. हे बघा ही मुळ्याची भाजी आणि ही तांबडी भाजी. मम्मीनं आमच्या खूपच पेरला ना तांबडी भाजी. हे वांगे, याच्यात वांगे पेरल्यानत. आणि या साईड काकीन उरलायला नाही बघ अशी असता. हे आता थोड्या दिवसांनी मोठे येतले बियाणांका. तिनसान झाली लगेचच. तर आत्ताच घरात येईल आणि पप्पाने ना माझ्यासाठी माका वाटलं मयुरान खाल्ल्यान. पप्पांनी पेस्ट्रीज आणल्या, म्हणजे याच्यात ती ब्लूबेरी होती वाटतं, पण ती ह्या झाली. आणि ह्या जा असा ना तो खोवो हा सगळं खोवो, कसली तरी वेगळीच मिठाई आहे. चला मग मंडळी, आजचा व्लॉग इसरच संपवते मी. उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर.